होईल ना, पण काल झाले ना.
होते ना मग मग तुला पण घेईन ना, तुला थोडी लग्न आहे, तू लग्न कर की तुला देतोय घेऊन तुला लगेच.
घे ना. अरे लग्नाचा विषय ना, आता तुझ्या लग्नाचा बघ रे, माझ्या लग्नाच्या वेळेस बघून मी.
लग्न ठरल्यापासून महिन्यात लागलाय बघ तिला.
काय म्हणले?
तू तू नको शिकू द्या रणजित दादाला.
होय. चल.
हा बोल.
काय कुठपर्यंत आले तयारी बियारी काय लग्नाची?
जवळ सात तारखेला दिवस उचकडत नाही, उ- उघडत नाही तवर तर तयारी चालूच राहणार आहे, तयारी बंद होणार नाही.
लेहंगा बघण्यासाठी आलेली आहे आणि अम, बघते, खूप शॉप फिरलोय, आता बघते फायनली इथे चॉईस होतोय का. ऑरेंज नकोय मला.
मग कलर कलर कसे पाहिजेत?
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. लोक म्हणतात की लग्नाचे कामं सुरू आहेत आणि तुझे ब्लॉग येत नाहीत, तर काय अशी कामं आहेत जी तुम्हाला दाखवता येत नाही आहेत, घराची जी कामं चालले ते किंवा घरात जी कामं चालले ती तुम्हाला दाखवता येत नाही. ॲक्च्युली या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, हा जो माणूस इथं बसलाय ना त्या माणसाने आज मला ऑफिसवर बोलावलं ह्या कामासाठी. काम असं होतं की मी महिनाभर झालं लग्नाच्या गडबडीमुळे अपडेट नाही आहे इंस्टाग्रामवर रायबा फॉर्मेन्सच्या पेजवर. सो मग त्याचं असं म्हणणं होतं की आपण प्रत्येक काहीतरी एखाद्या सणाला एखाद्या कुठल्या गोष्टींना आपण ऑफर ठेवत असतो. तर म्हणलं तुझं लग्न होतंय, काहीतरी नवीन विषय, त्याच्यावर आपण ऑफर बनवायला पाहिजे काहीतरी, तू ये सकाळी ऑफिसला. मग मी सकाळी आत्ता उठलोय, आज महाशिवरात्री आहे, आता आम्ही मी आज उपास धरलेला आहे प्रॉपरली, त्यामुळे आम्ही मस्त की फ्रुट्स खातोय. माझी बायको म्हणली की फ्रुट्स खायचे, ते खिचडी बिचडी खायची नाही, ते पोट भरलेलं खाल्ल्यासारखं असतं त्यामुळं. मग आता रणजित आता काय म्हणणं आहे तुझं, काय ऑफरचं नियोजन आहे?
ऑफर आहे, ऑफर एकदम जबरदस्त असणार आहे, तुम्हाला लवकरच कळेल, एकदम एक नंबर असणार कार्यक्रम.
एकदम ओके म्हणजे. आता आम्ही इकडं सगळं शॉर्ट लिस्टिंग करतोय सगळ्या फ्रँचायझीज वगैरे, त्या सगळ्या आपल्या फ्रँचायझी आहेत. आता इथं जे खाली दिसतंय तुम्हाला, खूप लोक म्हणतात की अठ्ठावीस आकडा कसा, ह्याच्या फ्रँचायझी ते क्लोज केल्या आहेत खालच्या फ्रँचायझी, काही कारणाने त्यांनी आपले रूल्स वगैरे फॉलो नाही केले, सो त्या क्लोज केलेल्या आहेत. आणि बाकीच्या ते भरपूर ऑफर आहेत इकडं, बघू शकतो मी, नवीन प्रोडक्ट्स वगैरे येत आहेत एकदम जबरदस्त. तर आता मला वाटते एक एक तारखेपासून एक तारखेपासून पाच तारखेपर्यंतचा एक आठवडा पकडलेला आहे आपण, आणि त्या आठवड्यात ते ऑफर्स असणार आहे.
हम्म.
आणि एक तारखेला अजून एक विषय की एक तारखेला प्री वेडिंग मी अपलोड करतोय, सो प्री वेडिंग येणार आहे एक तारखेला, डी आयला चालू आहे प्री वेडिंग, खूप मस्त जबरदस्त बनवलेली. सो त्यासाठी सगळ्यांनी तयार राहा. आणि आजचा ब्लॉग पण येईल लवकरच. आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे करतोय, सगळे काम करतो, मंदिरात जायचे, पाया वगैरे पडतो, आणि त्यातून पुढे जी कामं सुरू होतील ते तुम्ही बघा. आणि आज संध्याकाळी मम्मी पप्पा जरा फॅमिली पण इन्व्हॉल्व करतो. ॲक्च्युली घरात कामं खूप चालल्यात, सगळेजण वेगवेगळ्या कपड्यांवर असतात, मळलेले कपडे, हे उचल ते उचल, घरातले लग्न घरात कामं लय जोरजोर चालू असतात, तर तो विषय म्हणून मी दाखवत नाही, पण ठीक आहे, मी संध्याकाळी सांगाल सगळ्यांना मस्त आवरा बिवरा आणि मस्त ब्लॉगमध्ये. सो चलो कंटिन्यू करा. काय बोलत होता, बोल ना कपड्यांचं.
कपडे काही घेतलेच नाही की तू अजून कुठं स्वतःच बघतोय, ते पण काल झाले पंधरा दिवस, एक महिना झालं, तुझ्याच कपड्याच चालू आहे आमचं काहीतरी बघ.
अरे तुझं काहीतरी बघा पहिले, माझे तर घेऊ दे, मग तुझं काहीतरी बघल. मी तर लग्न नाही केलं तर काय बघणार?
अरे झालं ना तुझे आठ आठ ड्रेस घेतले की तू राव.
काय झाले माझं? अरे आठ आठ म्हणजे पण झाले नाही ना अजून, आले नाही ना पूर्ण.
मग होईल ना, पण काल झाले ना.
होते ना मग, मग तुला पण घेईन ना, तुला थोडी लग्न आहे. तू लग्न कर की, तुला देतोय घेऊन तुला लगेच.
ते ना. अरे लग्नाचा विषय ना आता, तुझ्या लग्नाचा बघ रे, माझ्या लग्नाच्या वेळेस बघून मी.
अरे ते तर तेच म्हणतोय, मग तू का नाट लावली चार वेळा? मला म्हणतोय स्वतःच घेतलं स्वतःच घेतलं आणि आमचं नाही घेतलं आमचं नाही घेतलं. काय बोलायचं आता याला?
जोधपूर घ्यायचं आपल्याला संध्याकाळी.
काय घ्यायचंय?
जोधपुरी.
जोधपुरी घ्यायचे. आणि तू डान्स कुठला करणार लग्नात? डान्स सांग की.
सांगन की ते एक वेगळं मोमेंट असतं रे तिथे, सांगन तुला नाही.
इंग्लिश शिकलाय शेड होईल का? वेगळं मुवमेंट असते ते.
तिकडे जाऊ का?
हा होय, इकडे काय?
तिकडे करण की त्यावेळेला समजून तुला शंभर टक्के करणार.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चाललं आता आम्ही चाललोय खाली. या का, ह्यो आमचे एक कार्यकर्ता आहे, मरणाचे फोन येतात सारखे सारखे मला. आता आजचा विषय असा आहे की आता खाली चाललोय मार्केटमध्ये, घराचं जे फर्निचर आहे त्याचा सनमायका घ्यायचा आहे आणि त्याला द्यायचं आहे, कारण की उद्या काम बंद असेल.
काय आहे पप्या?
प्रभाकर शेठ आला जरा चावायला. राहुल शेठ आपला कन्फर्म मेंबर आहे
दिल्ली.
दिल्ली दिल्लीमध्ये. हा तर आता चला निघतो, मग गाडीत बोलूया. कसं आहे ह्याची मजा कसं एकदम व्यवस्थित असते, म्हणजे एकदम उपास उपास ठेवायचा, दर्शनाला बिर्शनाला जायचं, मस्तपैकी खिचडी खिचडीचा बेत, दही बी एकदम ओके मध्ये. रणजित दादा ह्याचा पॅटर्न थोडा वेगळा आहे, दोन वेळा खाऊन झाले, एकदा त्याच्या खिचडीतला बेत बी हाणला आणि आमच्या ह्यातला बी हाणला.
दोन दोन वेळा खाऊन झाले.
तर माझं काय म्हणणं आहे, तुझं काय कन्सेप्ट आहे मला सांग ना ते ब्लॉग मध्ये. आजी सर जरा. हा
अरे सगळ्यांचा उपवास आहे म्हणून माझा उपवास आहे.
हे ना म्हणून लग्नाचं नियोजन जुळा ना. आता याला सांगितलं हा, तर मला काय म्हणतोय माहिती का, <clears throat> मला म्हणतोय तुम्ही बघून ठेवलं म्हणून झालं. अरे मग जरा अशी भक्ती बिक्ती केली की होतंय बघ सगळं. हा मग येड्या केली की आपण, हा केली की भाऊ जातो आपण.
तू बघती कसं कधीपर्यंत कधीपर्यंत कधीपर्यंत
अण्णा, कडक कडक उपवास ठेव, लग्नाचा मुहूर्त डेट लगेच येईल.
त्याचं लग्न ठरल्यापासून आमच्या महिन्यात बघ तिला.
काय म्हणले
मला तुमचा विषय कळाला पण.
लग्न ठरल्यापासून महिन्यात लागलाय बघ तिला.
काय म्हणले?
तू तू नको शिकू द्या रणजित दादाला.
होय चल चल, हे खिचडी बिचडी वाढ मम्मी, जास्त बोल नको, वरमाई म्हणून काय बी बोलशील का?
हा
अरे मी बास झाली की त्यांच्याकडे पण घे, त्यांनी उपवास धरलाय कधी नाही बघ की.
होय काय?
हा ना, तुम्ही का उपास धरलाय पण?
हात धुवून येतो, थांबा.
अहो तुम्ही का उपास धरलाय?
सगळ्यांनी धरला.
त्यांचं लग्न व्हायचंय ना, त्यांचं लग्न व्हायचंय.
ते काय आजी झाला का ना तुझा नाश्ता बिष्टा उपास बिपास?
झाला बाबा, आज उपास आहेत.
होय, तू कधीपासून उपास धरते?
हा, मी पहिल्यापासून ती फक्त उपासच जाते, देवाच्या पाया नाही पडत कधी.
ते पण सांग.
अरे राहुल शेठ, काय म्हणणे अहो ते काय आहे? तुम्ही अं, लग्न जुळवायचं म्हणून उपवास करताय म्हणून.
नाही नाही, महाशिवरात्रीचा उपवास आहे आजचा.
पण ह्याच्या आधी मी पण नाही बघितलं तुम्हाला उपवास बघताना.
नाही, पण मला आईचा फोन आला सकाळी सकाळी, आज नॉनव्हेज बिनव्हेज काही खाऊ नको, उपवास धर.
हां
मग मी आईसाठी धरला मेन म्हणजे.
हां बरोबर बरोबर, हे लय बरं झालं.
मी अण्णासारखं नाही.
हम्म. आणि आमची मदर तर काय होते आणि का सगळ्यांचे उपवास असले म्हणजे तू बी उपवास धर, कारण मग ते सा- काय काय
हो, मला स्वयंपाक करायला लागतो म्हणे. मी अण्णाला पण सांगते, आम्हाला उपवास नाही, तुम्ही पण धरायचा उपवास.
का
मग मला डबल स्वयंपाक म्हणून उपवास धरायला लावते.
काय बोलायचं, जग कुठं चाललंय काय. अरे मम्मी कुठं पळून चालली तू, ऐक की.
हा बोल.
काय कुठपर्यंत आले तयारी बियारी काय लग्नाची?
जवळ सात तारखेला दिवस उचकटत नाही, उ- उघडत नाही तवर तर तयारी चालूच राहणार आहे, तयारी बंद होणार नाही.
मग आता काय पण तुम्ही केले काय एवढे दिवस घरात?
एवढे दिवस काय केले ते आता मी लिहून ठेवलं असतं तर पान पण कमी पडलं असतं, एवढं काम केले.
बापरे, लयच काम केलं ना मम्मी पण.
हा
Thank you.
आता तयारी म्हणजे आता तर लय जोरात चालली, जेवायला भेटेल ना आम्हाला तयारी करून करून. आता घरात आई लग्नाच्या आधी ना माणसं आहेत ना, एक दिवस माणसांच्या घरात पाहुणे असत.
बा काय म्हणते, हा सांग.
आपल्या घरात आठ दिवस झाले, आतापर्यंत वीस हजाराचा किराणा संपलाय लग्नाला भरलेला. आतापर्यंत तीस माणसं आहेत आपल्या घरात रोजची जेवायला दोन टायमाला. सकाळपासून चार किलोची खिचडी झाली, विचार कर.
अरे बास करा का, झुम करू नकोस.
अक्का जम गेला.
चार किलोची खिचडी झाली सकाळपासून, मग ह्याच्यानं विचार कर.
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. चला, हर हर महादेव. आता खातो खिचडी नंतर.
गाईज, तर अ, मी आता लेहंगा बघण्यासाठी आलेली आहे आणि अम, बघते, खूप शॉप फिरलोय. आता बघते फायनली इथे चॉईस होतोय का. इकडे जर चॉईस नाही झाला तर मग आम्ही अ, चाललंय आमचं की आउट ऑफ म्हणजे दुसरीकडे जाऊन बघायचं, कारण ऑलमोस्ट मी शॉप इकडे बघितलेत खूप सारे. सो बघूया, इकडे आवडतंय तर फायनल करू, पण फायनल झाला तरी फायनल लुक तुम्हाला लग्नातच बघायला भेटेल. चला, आता आलो आहे लेहंगा बघण्यासाठी. लेहंगा आणि अं, बघूया, खूप शॉप फिरलो, आता इकडे थोडं आवडत आहे. आवडले तर ठीक आहे, नाहीतर मग बघू. ना आवडता इकडे छान आहे कलेक्शन, बघूया.
इथं लाईट थोडी अशी ब्लिंक होती तुमच्या मागे.
जाऊ दे, होऊ दे आता काय.
आणि ही काय बोलली सोनम?
मला काहीच नाही बोलायचं बाबा, प्लीज. ए ठेव ग बस.
वैतागलीस ती माझ्यासोबत फिरून फिरून.
हा नाही, एकच फिरली पण खपली मग. ते नाही पण मला ये ना, ये थोडं साईड.
हे कुठं चालला?
मला पण ते पर्पल जरा छान वाटतं. बघून घे ना, काय विषय.
हा, मम्मीचं याच्यामध्ये दाखवून द्या ना अरेंज करून तो.
मम्मी
पहिला कलर.
कोणासाठी बघताय?
हे माझ्या आईसाठी पण बघते आणि माझ्यासाठी पण बघते. बघूया कसं आवडतंय. माझ्यासाठी तर मला नाही आवडत आहे, पण मम्मीसाठी छान वाटतंय. मम्मीसाठी मी घेऊन जाईल असं वाटतंय मला. बघूया. हे बघा.
नको साडी नको.
तुला काय घ्यायचं? तू कशाला आली?
मी साईड मला काय बोलू नका, मी जे दाखवणार ते तू घेणार मला.
मला शॉप दाखवायला
ठीक आहे, अस्मिता घेणार ना?
यात अजून पॅटर्न नाहीये.
नाही घेणार वाटतं. साड्या दाखवा आपल्याला.
ह्या रेंजमध्ये एवढेच पॅटर्न आहे.
हा शंभर टक्के तुमच्या तुम्हाला छान.
लग्नाचं लग्न माझे आणि त्याचं बजेट नाही, म्हणजे आवडली तसं ठेवलंय, मम्मीचं ठेवलंय बजेट. हा, एंगेजमेंटला मम्मीने असंच घातलेला पिंक कलर. सो आता थोडा वेगळा बघूया. आणि तो व्हिडिओ कॉल करते मम्मीला.
काय होतं वहिनी?
आवडत नाही.
कसा पाहिजे तुम्हाला?
ऑरेंज नकोय मला.
मग कलर कलर कसे पाहिजे?
डिसाईड केलाय थीमसाठी कलर. मला पेस्टल पाहिजे, मला डार्क डार्क नकोय, कारण डार्क मी दुपारी घालणार आहे. सो संध्याकाळी मला पार्टीसाठी असं लाईट कलर पाहिजे. बघूया, चला या इकडे.
हा चांगला आहे ना, हा बघा, हा वाला बघा.
ॲक्च्युली ते डार्क मध्ये नाही जायचं मला एवढं. सायडर लाईक नको होतं. ॲक्च्युली मला असं वाटतंय की मला जे हवं आहे ना ते मी बनवूनच घ्यावा, म्हणजे रेडी करून घ्यावा अशी इच्छा आहे.
कस्टमाइज.
ते बोलले कस्टमाइज पण करून देतो. त्यांना सांगते माझ्या डोक्यातलं, देतील करून.
आपली करतात का त्यांची? आपली. ए येड्या, ठेव फोन.
काय म्हणतोय?
हळू बोल, हळू बोल की. म्हणतोय घागराच घ्या, नाही तर घागराच्या नादात आख्या हागरा होईल.
एक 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 पेटी कर ना पार्सल.
मेहंदी के दिन तो इतना सही सोचा है. आम्ही पण असा विचार करणार ना, भारी एकदम. कोणती पाहिजे आपली? तर माझे मम्मी पप्पा म्हणते, "ए बाबा, तुझ्या सोबत येत नाही, तू लय टाइम लावतेस." बोलते, जा तू शंभर दुकानं फिरवतेस तेव्हा पुढे जाऊन हे करते. इथं बघ आई वडील बघ आणि आपले आई वडील महाराष्ट्रीयन फिक्स.
आपले आई वडील चांगले.
ब्लॉक कर. मी तुझा लय मोठा फॅन आहे.
नाही नाही, तू ब्लॉग ब्लॉग मध्ये बघतो ना तू त्याला, ब्लॉग मध्ये बघतो ना तू,
हा, रोज बघतो त्याची स्टोरी.
मग सांग त्याला तुझा फॅन आहे, मी त्याला दाखवतो व्हिडिओ.
मी भाऊ तुझा फॅन आहे माझी, मला फॉलो कर, लाईक शेअर कमेंट कर भाऊ.
अरे काय नाम मी
बोल की अजून.
मी चाललो आता घरी, माझ्या घरी जातो. भाऊ, बिग फॅन भाऊ, बिग फॅन, बिग फॅन भाऊ. भाऊ जातो भाऊ, बाय बाय. तुला सांग की.
काय काय बोललो होतो?
आता तो माझ्याकडे आला होता आणि मला म्हणला तो आकाश जाधव का? त्याला मी काय म्हणलं माहिती का, नाही तो माझा मोठा भाऊ आहे. त्याला म्हणलं मी तो माझा मोठा भाऊ आहे. तर मला म्हणला हा का, पण मी त्याच्या रोज ब्लॉग बिग बघतो. म्हणलं थांब त्याला ब्लॉग मध्ये सांग म्हणून, त्याला सांगितलंच नाही. मला ऍक्च्युअली कंटाळा आला होता फोटो बिटो काढायचा बोलायचा, <laughs> ते वैतागलं होतं म्हणून विषय झाला. आता आम्ही जस्ट रहीम भाईकडे आलो होतो, ज्यांना खूप कामात कधीतरी वेळ भेटत असतो आणि ते आम्हाला भेटत असतात, त्यामुळे मी त्याला आत्ता भेटलो. ॲक्च्युली पाच तारखेला हळदीचा कार्यक्रम आहे चौकात आपल्या, सो त्याची लाईट सिस्टीम वगैरे बाकी सगळं छोटासाच कार्यक्रम आहे, ज्याला मी खूप मोठा केला आहे, लेस बजेट घालवलंय घाण, म्हणजे त्याला फार मिरवणुकीचा विषय आणलाय त्याला.
छोटसच कार्यक्रम आहे.
आणि स्पेशल अट्रॅक्शन म्हणून डी जे आकाश फलटण आणि first time in India vibe matrix series साऊंडची चार चारचा सेटअप हा आपण लावलेला आहे.
Event event biggest event biggest event in Kondhwa.
Biggest event in Kondhwa. कसं वाटतं रे भाई तुला?
भाऊ मस्त सुट्टी आहे, जरा बरं वाटतं.
याच्या सुट्टीचा मला कधी फायदा नाही झाला. माझं आज पण एक काम होतं, पण काय काम झालं नाही मला.
ए भाई, पण आज काम झालं ना तुझं.
अरे नाही झालं आज काम, तो बी उद्या म्हणला.
अरे होणार ना शंभर टक्के, एक हजार एक टक्के, एक हजार एक टक्के होणार.
अरे काय म्हणणार शंभर टक्के काय नाही काय नाही फसवतो तू मला.
शंभर शंभर टक्के होणार.
म्हणला कपडे शिवून देतो.
शिवले की मग टाकले की शिवायला.
कुठं ते दादा मी ब्लॉग मध्ये दाखवलं नाही म्हणून, नाही तर गेलं असतं.
हा मग टाकले का विषय का टाकतो टाक एकच राहिलं सेटअप आता कपड्यांचा.
कसले विषय काय लपडी. मित्रांनो एक तारखेला आपली प्री वेडिंग अपलोड होणार आहे आणि पाच तारखेला आपल्या हळदीचा कार्यक्रम आहे. सो सगळ्यांनी मेन्शन करून ठेवा डोक्याला आणि मी सगळे अपडेट्स तुम्हाला दिले इंस्टाग्रामवर. सो आता तुम्ही कंटिन्यू करा. याच्या पुढं मी अस्मिताचे लेहंगा घेतलेले फुटेजेस ॲड करेल, कारण की आजचा ब्लॉग मी इथंच संपवलं, मी वैतागलो.
पोरी बघतोय.
हा दाखवलं की मी आता पण पोरी बघत होतो तुला, लाज नाही वाटत तुला?
लाजायचं काय? पोरी बघायच्या आणि काय पोरं बघायचे ते.
तीन वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही नवले ब्रिजला येऊन थांबलोय, मी आणि राहुल दादा. हा भाऊला नाही आहे, राहुल दादाचे. सो रात्रीचे अर्धी रात्र झालेले ॲक्च्युली. आणि आम्ही इथं का थांबलोय, कारण की आमचं दर्शन नावाचा जो कार्यकर्ता आहे तो जरा मेंदूत क्रॅक आहे. त्याला मी सांगितलं होतं की एक मला प्रो प्रोडक्ट इमर्जन्सी पाहिजे, जे आपल्या ऑफर्स वगैरे आहेत त्या ऑफरसाठी सकाळी जे तुम्हाला दाखवले काम चालू आहे तर त्या पाठव म्हणलं. म्हणलं दादा ट्रान्सपोर्टला उशीर होईल, मी येतोय पुण्यात बारा वाजेपर्यंत, मी गावाला चाललो, मी आता ते घेऊन होतो. म्हणलं ठीक आहे. बारा वाजता येणार होता गाडी, गाडी त्याची तीन वाजले तरी अजून काही पोचलेली नाही. आता फोन आलेला आहे त्याचा.
आला.
आणि काय विषय आता, नवले ब्रिज सहा किलोमीटर म्हणे.
अरे बाबा मी थांबलोय नवलेला. अरे वय थांबलोय रे तिथं, तू ये तर बाबा. अरे मला बघून घाबरत नाही, तू ये पहिला इथं. तुला बघून आम्ही घाबरलो आता. ये लवकर, थांबलोय. हे बाबा गप ठेव.
एवढा काय मला कळतच नाही की आयुष्य चाललंय काय. सात तारखेला माझं लग्न आहे, एवढे मोठे मोठे कार्यक्रम आहेत, एवढी गडबड चालू आहे आणि
अडीचला बॉक्स उचलायला आम्ही इकडं नवलेच्या खाली आहे.
काय म्हणजे चाललंय आयुष्यात काय कळना, पण ठीक आहे बघूया. येतो गाडी. हे काय मंदबुद्धीचं कार्ट.
ए अरे संध्याकाळचं ब्लॉक कुठं?
हाच यो माणूस, त्याच्यामुळे आम्ही इथं नवलेपाशी थांबलोय.
अरे मला सांग, तू जर येणारच, तू जर उद्या सकाळी ह्याच टायमिंगला पार्सल आलास, तू आत्ता का काढलंय?
अरे माल अर्जंट आहे भाई, आपली ऑफर लागणार आहे उद्या.
अरे गप चाले चोंगे, काय पण काय पण करत राहतो नुसतं, काहीतरी उलटे पालटे काम राहतात.
आपली ऑफर लागणार आहे उद्या, ऑफर
हा काय होणार रे,
आपली उद्या ऑफर लागणार आहे, ऑफर उद्या.
दमान जाशील नवले ब्रिज यो घेऊन जाते ना तुला.
ते हात लाव, ऑफर लावू नंतर.
अरे पप्पा बघ.
हे आमचे काकाश्री. अहो काका ह्याचं काय आहे का नाही, ह्याला काही येडा बिडा आहे का ह्यो?
का
हा सकाळी दहा वाजता आलाच असतं ना मटेरियल, तरी आता बोलवले.
आपण यात्रेला जायचं नाही, तू यात्रेला आमच्या
हे आमचे काका आहेत दर्शनचे पप्पा, निवांत चाललेत मस्त पैकी.
गावाला.
चाल चाल जाऊ का, चला.
हो
अरे मंदबुद्धीच्या माणसांनो, आपल्याकडे डिग्गी एवढी मोठी ते वेरणाची, त्या टाका
होय, आपण मी जाऊ.
जा. उपकार केलेच आमच्यावर लवकर.
येतो मी चार तारखेला अक्कलचा.
जा ती गाडी चालली जा.
त्यात एक सॅम्पल आहे, त्यात एक.
जा, भेटू नको लवकर.
एवढं बावटे नाही, काय सांगू तुम्हाला. हो का बोला,
एक नंबरचा मंद माणूस.
का केला असेल बरं त्याने असं पण?
त्याला आपल्याला भेटायचं होतं ना.
हा
त्याला पार्सल तर तो काय कधी पण देऊ शकतोय, पण त्याला आपल्याला भेटायचं होतं.
ऍक्च्युली बसणारच नाही दादा याच्यामध्ये मला वाटते. आईची काय झाले आता हे? थांबा जरा, पाय पार्सलची सोय करतो. ऍक्च्युली मला वाटतं फोडायला लागणार आहे, थांबा जरा. आता पार्सल रिसिव्ह केलेलं आहे सगळं एकदम ओके मध्ये, खोलून पण बघितलेलं आहे. एक मार्च ते पाच मार्च रायबा फॉर्मेन्समध्ये धडधडीत धडाकेदार ऑफर. ही ऑफर तुम्हाला काय ते बघायचं असेल तर आपल्या रायबा फॉर्मेन्स ऑफिशियल आहे पेजवर जाऊन बघा. आपल्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस ब्रांच आहेत, तर सो सगळ्या ब्रांचला या ऑफर्स असणार आहेत. भरपूर भारी भारी ऑफर्स आहेत, रेट डाऊन ऑफर असणार आहे. आणि मार्च आलेला आहे, सो स्टॉक आपण क्लिअरन्स करतोय, जो नवीन स्टॉक आहे तो पण आपण क्लिअरन्स करतोय. सो त्यामुळे भरपूर मोठी जबरदस्त ऑफर ठेवलेली आहे. लवकर जाऊन बघा, शंभर टक्के लय मजा येणार आहे. आणि आता या सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय आणि ब्लॉगमध्ये तुम्ही एंगेज असताल, कारण की आता मी फॅमिली वगैरे घ्यायला सुरू केलेली आहे आणि घराचं काम ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. सो आता तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लवकरच तुम्हाला लागण्याच्या सगळ्या घडामोडी बघायला भेटतील. आणि याच नोटवर आजचा ब्लॉग इथेच संपतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Love you.